राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज साधी सोपी सरळ स्टोरी बघायची हा, आणि त्यातून थोडंफार आता इतका गारठा आहे की मी जर बोललो ना तर वाफासुद्धा अशा बाहेर निघता दिसतात, लय थंडी पडली आणि याच्यापेक्षा अजून थंडी वाढणारी. एक बारीक गोष्ट सांगतो, तुम्ही डबल वदाड घेतान, स्वतःला वाचवतान, भिंती असत्यात सगळं, बाहेर कोंबड्या जोंबड्या करडे शेरडं गुरंढोरं यांच्यासाठी जुनी पोती असतील, काय असेल तुमच्याकडं तळवट असत्यान, आपल्या शेतकरी माणसाला सांगतो, त्या गोठ्याला असं साईडनी एक ती बांधून टाका संध्याकाळ, का गार हवा थांबली जाते, नाही तर झटका बसन म थंडीचा आणि डंक बसला तर आपल्या प्रपंचाचं नुकसान होईल. आता तुम्हाला डायरेक्ट स्टोरीकडे जातो. पुण्याचा विकास झाला आपल्या डोळ्यासमोर झाला आहे, जुनं पुणं वेगळं. आता जे पुण्यात I T company आल्या, ते हिंजवडी बिंजवडीचा एरिया म्हणजे तिथे गेल्यावर असं वाटतं ऑस्ट्रेलिया बिस्ट्रेलियामध्ये आलो काय, अशी परिस्थिती. ह्या I T सेक्टरमध्ये सगळ्या प्रकारची लोकं, त्याच्यात रवी पाटील हा मूळ ऑस्ट्रेलिया राहायला आहे आता, म्हणजे इथला मार्टिन पोरगा आहे आपला, पण ऑस्ट्रेलियाला राहायला आहे आणि चांगल्या प्रकारच्या तिथं दोन तीन कंपन्या, त्यातली एक I T सेक्टरची कंपनी त्याची पुण्यात होती. त्याचा भाऊ एम I D सीमध्ये काम करायचा, पण चांगल्या पदावर होता. त्याचं नाव आहे विराज पाटील. आता त्या भावाने काय केलं, ही जी I T सेक्टरमधली I T company होती त्याच्या मॅनेजरपदी भावाला फोन केला, म्हणलं दुसऱ्या तिसऱ्याच्या हातात कंपनी देऊस तोवर हे सगळं तूच हँडल कर आणि ते एम I D सीतलं काम सोडून दे मला, मग चांगल्या पगारावर सोडून दे ती. विराज आला तिथं, भावाने जबाबदारी टाकली, मोठ्या भावाने, मोठा भाऊ तिकडं हा इकडं, आणि तो सारखा चौकशी काय केलं नाही त्यांनी की नको बुवा याला थोडं हे वाटन, याला ऑड वाटेल, भाऊची शेवटी की बाबा नको किती नफा झाला आणि काय झालं कसं झालं हे काय जास्त विचारत नव्हता, मला हँडल कर आणि आपली कंपनी वाढव. विराज पाटील जसा तिथं आला आणि पोरगा विराजसुद्धा चांगला होता, काय वाईट नव्हता. एक मुलगी होती तीन वर्षाची, सोन्यासारखी बायको घरी होती. हा, आणि बऱ्याच जणांना आपल्याकडं जे आहे ना त्याची किंमत कळत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्याचा विनाश होतो, स्वतःचाही होतो. ध्यानात ठेवा, बायको कळली नाही, प्रतिष्ठा कळली नाही समाजातली. ती सोन्यासारखी पोरगी आहे, तिचा जर स्टेटस त्याने मोबाईलला ठेवला असता तरी फरक पडला असता. आपलं लेकरू आहे, तिचं भवितव्य काय कसं काय काही नाही काही लोकांना. हा विराज पाटील जसा त्या खुर्चीवर बसला, त्यांनी आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेतला.
एम्प्लॉय भरायला सुरुवात केली, मुलं मुली अमकं तमकं. त्या मुलाखती घेत असताना एक पोरगी आली भाऊ, सीमा राठोड, अशी चपकास नुसती कवळीची शेंग. हा काय तो गमगाम, ती काचाची खिडकी ओरडून बाहेर आत आली की याची नट थोडी हरली, लई नाही. अर म्हणलं आपल्या बायकोपेक्षा दिखणी आणि हाईट हिरो जबरदस्त. काय ती डाळिंबी करायची लिपस्टिक. एखादा पुरुषाचं कसं असतं, कवा कवा नट हलत्यात वायसर सकट, त्यांना आतल्या मनातल्या मनात हलत्यात बरं का, कारण त्याला माहिती आहे इथं डोकं लावायला जावा लगेच विनयभंग पोलीस केस लाख लपटी बेकार कामी, नको बुवा, भीती प्रत्येकाला आहे. आत आले तसं तिथं ते स्माईल, तिचं प्रेझेंटेशन हा एक प्रकार असतो, तुम्हाला आतलं कळायचं नाही. ती अशी वागायची जसं काय याची आणि तिची दोन चार वर्षापूर्वीची ओळख. ती गुड मॉर्निंग सरन, मला फार गरज आहे ना असं तसं ही. मग ही थोडी नट हल्ल्यामुळं हा बी जरा म्हणला साली जिंदगी एकदा जवानी एकदा. बघा नट हल्ल्या असं होतं, डिल्ल झालं की माइंड डिल्ल होऊन द्यायचं नाही. माणसाकडं काही नसावा पण पुरुष हा लंगोट का पक्का, लंगोट सोडायची नाही बा, लंगोट का पक्का जुबान का पक्का पाहिजे. आता राहिलं नाही काय करणार मी तरी. शिव म्हणला बसा असं तसं, पगार किती घेणार? वीस हजार. हां ठरलं, मग बाकीच्याला वीसच होता, चालते म्हणले, मला काय प्रॉब्लेम नाही. पण जाताना एक तिने अशी शब्दफेक केली, ती शब्दफेक अशी होती, you are so handsome. Nut पळून गेला आणि वायसर उडून गेला. हा तसं म्हणल्या, हँडसम म्हणल्या. आईला मला जमतंय का काय आता, जुळतंय का काय? हा ती कुठं माझी पोटावर चरबी साठलेली जाडी बरडी बायको. हा आणि कसं होतं, कुठं सुट आपलं सुटसुटिंग एक नंबर फिटिंग, इथं जुळाय बसले माझं. पुरुषी मेंदू कसा काम करतो लक्षात घ्या स्त्रियांनो. बघू सावध भूमिका घेऊ, सावध, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही सकाळी नऊ वाजता जॉईनिंग करू शकता. लेटर बेटर दिलं सगळं खटाखट. यांनी त्या पोरीची जागा अशी ठेवली की ती त्याच्या नजरेसहज बसावी, नजरेसमोर राहावी. हा आणि त्यांचे ते पुढं जी कॅबिनची काच अशी होती चार फुटाची, की आतून बाहेरचं कोण काय करतंय, कोण फोनवर बोलतंय का, कोण कसं डबा खाते, काय काम करतंय का नाही, सगळं दिसायचं मॅनेजरला. पण बाहेरच्या बाहेरच्या माणसाला आतमधला वांगसुद्धा दिसत नव्हतं. अशा काच सगळं टेक्नॉलॉजी लई पुढे गेली, तुम्हाला माहीत नाही. तुम्हाला माहिती आहे ना, मला ही टेक्नॉलॉजीचा अंदाज केव्हा आला तुम्हाला सांगतो. पण आता समजा ही जुनं झाली गोष्ट, पण मला पहिल्यांदा कळलं ना की फ्लेवर कंडोम असतो, तेव्हा मला लई विषय वाटलं. मी जवळजवळ चार पाच तास त्याचा विचार करत होतो, तुम्हाला सांगतो की मी जे आडवा साडवा म्हणजे कुठं बुवा स्ट्रॉबेरी, ते बरेच प्रकार आहेत, तुम्हाला आतलं अजिबात कळायचं नाही. ती कंडोम आला म्हणलं मग ते चॉकलेट खाणं, आईस्क्रीम खाणं हे वेगळं आहे, मग ते ते खायचं म्हणलं मग ते कसं असतं बघा. मग ही ग्रामीण माणसाच्या आमच्या लय डोक्यावरून गेलं ते. हे सर्रास जे स्वतःला अमेरिकेने काढलेले समजतात, त्यांचं अनुकरण करणारे ते शंभर टक्के करतात. नवीन पिढी तुम्हाला माहिती, याच्या डोक्यात एक असतं पंधा, पैसा कमवा आणि नंबर दोनला असतं स्वैराचार करा. ते आईबापन शिकवले बिकवले गेले का चुना लावीत तिकडं, या अशी तर आहे. बऱ्याच एका एका बापाचा फोन आलता, तो मला म्हणला माझं जे कर्तव्य आहे फळबाग आहे माझ्याकडं, हा हे हाता असं सगळं खरबुडी झाल्यात म्हणला बायकोचं माझं. म्हणलं कशाने? म्हणलं ती आकडी असती आणि आमच्याकडं दोन तीन एकर लिंबुनी म्हणजे लिंबाची झाड आहे, लिंबाचा बारीक काटा असतो तुम्हाला माहिती, ती ती काढून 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 सगळ्यांनी गोळा करायचे, दादा वीस वीस गोण्या लिंब तोडायची. पण मला पुरी शिकवल्या दोन्ही. पण अशी भीती वाटती की हिने नाही तिकडंच उद्योग करावा. मला उद्योग म्हणजे तिने रजिस्टर लग्न करून दुसरं बघू शकते, म्हणजे त्याने तसं कर तिने तसं करणं म्हणजे आई बापा गेली तिकडं वांग्यावर चुना लावी, असा विषय असतो. त्याच्यामुळं आता ही जग असं निघालं ध्यानात ठेवा. ह्या घटनेमध्ये ही पोरी जवळ घेतली, सुरुवात केली. आता व्यवसाय आणि प्रेम बिम तसलं नाही, लफडं याचा याला जवळ येऊन द्यायचं नाही कधी, ध्यानात ठेवा. हे जर एकत्र झालं ना वाटलं होतं. हा तुम्ही केळीची आडी लावली पहिले, केळीचं गड असतात त्याची आडी लावून आडी लावताना बघितली कधी, केळीची आडी लावतात पिकायला. आता समजा र रसायनं बिसायनं निघाली कॅन्सर होणारी, ओरिजिनल केळीची आडी लावताना ते विलायची आणि केळी याचं लय दुश्मनी ध्यानात ठेवा. पानवाल्याला सुद्धा केळीच्या जवळ जाऊन देत नाहीत तिथं, पानवाला थोकला त्यात विलायची असती पानात, त्या विलायचीच्या वासन सुद्धा केळी पिकते, असं येते. म्हणजे तुम्ही कधी शिकरण केलं ना तर शिकरणामध्ये विलायची टाका, लय सुगंध येतो एकदम एक नंबर. असं केळाला वितळावती ती. हा तसं सेम या गड्यापाशी बाई गेली, गडी वितळला, तिला जवळ घेतली, बोलणं चालणं तिच्याच्या आदा तिथं ते लटकत मुटकत चालणं, तिला काय काम नाही काय नाही, तरा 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 जायचं, तरा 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 यायचं. ही अशा तरतरीच्या नादात याचं काय काय दिलं झालं बघा तुम्हाला सांगतो. यांनी सुरुवात केली, पाखरू तर येतंय बरं का हाताव, पण डायरेक्ट रिस्क नको करायला. आणि ती मला म्हणली ती you are so looking, you are handsome, असं ठीक आहे म्हणायला मला आवड, पण तिने असं म्हणलं पाहिजे कमान किल मी, असं म्हणलं ती लय गादर काम असं तुम्हाला कळायचं नाही. ह्यांनी काय काय वाटलं केलं तुम्हाला सांगतो. स्वतःची सोन्यासारखी बायको असून आणि पोरगी असून त्या बायच्या पोरीच्या ना बायच्या नाही पोरीच्या नादाला लागला, फिटिंगच्या नादाला लागला. तिने याच्याकडून पहिल्यांदा जेवण तीन पट पगार, इन्सेंटिव्ह बिन्सेटिव्ह लय प्रकार असतो, ती सगळी इलाज. दीड लाखाच्या पुढे गेली महिन्याला पोरगी, तेवढं नाही खात सुद्धा नव्हती घरी. हा, जेवायला पिझ्झा काय म्हणन ती, कुठं आमलेट कुठं काय. हा, सगळा कर्मचारी वर्ग बघत होता. हा, पण त्यांचं कसं डोक्यात कसं होतं, नोकरी टिकली म्हणजे बरं होईन, कंपनी टिकली म्हणजे बरं होईन. हा, त्या पोरीने ह्याच्यावर काय जादू केली, काय घातलं का काय केलं का काय ती त्या म्हणजे, आणि फोर प्ले बिल एक नंबर होती. त्यांना माहिती आहे आपण सगळ्यांना बघतोय, पण आपल्या चोळाचोळीला कुणी बघत नाही, हे असं असतं. काय त्याचा लॅपटॉप ती कॉम्प्युटर गार पडून गेला, स्क्रीनसुद्धा त्याच्यावर वर्किंग नाही, काय नाही काय नाही. यांचा दोघांचं रंगारंग कार्यक्रम जी चालू झाला तुम्हाला सांगतो काय काय गेले याचं बघा. पहिल्यांदा तिने एक आल्टो नवी खरेदी करून घेतली. हॉटेल म्हणता म्हणता शॉपिंगच्या नावाखाली ज्वेलरी, ती पण सोनं बिनं नाही, सोनं किरकोळ सव्वा लाख रुपये दहा ग्रॅम, दीड लाख रुपये ग्रा किरकोळ प्लॅटिनम ज्वेलरी, हिरे त्याच्यामध्ये असतात, तिले माग राहतो बरं का. हा, तसलं. आता ही चार पाच चार पाच लाख रेंज गेल्यानंतर हा बी खुश, कारण आपण तू फक्त पडून राहा, मी बरोबर करते. ह्या तत्वानुसार चालणारी पोरगी उपी पडती सारखी, त्या तत्वानुसार चालणारी पोरगी. तिने तिची डिमांड अशी वाढवली की याला डायरेक्ट चौदा लाखाची कार मागितली पाहिजे. ही तर गायलाच आलेलं होतं. ह्याच्या विमानात ही बी काय, आता मा पुरुषाचं बी कसं आहे, जी गोष्ट नवीन नवीन टोपी खाली दडलंय, काय टोपी खाली त्याला समजा टोपी खाली काय दडलंय कळलं त्याला, पण काही दिवसांनी त्या गोष्टीचा उबग यायला लागतो, नकोशी वाटायला लागते, थोडंसं त्याची इच्छा पूर्ण झालेली असते, तो काळ असतो. आणि हेच मुलींना महिलांना कळत, तुमचं ते आहे ना ते तात्पुरतं आहे, ठराविक काळ गेला ना, हम भी नंगा तुम भी नंगा, नंगा सारा जमाना काही नाही तुम्हाला सांग. एकमेकाला बरोबर आयुष्य काढायचं असतं. हा, जुनी जोडपी बघा तुम्ही, एक नंबर. ही ती म्हणला आता जोडायचं नाही बा, बस लय झालं म्हणलं, नाटकं बंद. हिने ओळखून घेतलं, याला चिटून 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 दार बरं का, म्हणजे कासची शेतकऱ्या सांगतो मला, दूध संपलं, शिव काय आता हातावी आहे ना, लुटायचं तर भरपूर. मग तिने ते आधीचे फोटो होते का, असं किस करताना असा सेल्फी काढायचा आणि हे ते बेडमधले सुद्धा असते, सोफा सेटवर रंगारंग असन, आपल्याला काय माहिती. शनी ते दाखवले, म्हणली भाऊ तू मला लय हलक्यात घेऊ नको, तू मला ओळखत नाही अजून, तुला जर सुरक्षित राहायचं असेल, मला सुरक्षित म्हणजे तू काय खाणार आहे काय मला, तुला माहिती आहे का मी कोण आहे काय, ती राहू दे म्हणली. हा, सोशल मीडियावर तुला बदनाम करणार सगळ्या, हां, आणि तुला बदनामी करून टाकणार सगळी. शिवाय मग शारीरिक शोषण करायची केस सुद्धा टाकणार, दुनिया करणार, हे करणार. असं त्याला म्हणतात धमकी, ब्लॅकमेलिंग. आता पोरगी तिथे त्या ओरिजिनल रूपात आली. याला आधी वाटलं मऊ मऊ आहे, गोरी गोरी आहे, गरम गरम आहे, फोरप्ले करते, दुनिया करते, तेव्हा लय गोड लागली. पण त्यांनी जेव्हा फडा उचलला ना, आतल्या विषाच्या पिशव्या दाखवल्या, दात दाखवल्यात, आला गडी जाग्यावर. तवर बरंच काही गेलं होतं, कंपनीचं पार देवाळ निघालं होतं. मग यांनी डोकं लावलं, आईला म्हणला मला तर धमकी, मला हिचा कार्यक्रम करायला पाहिजे, हिला ग्रुप करून टाकायला पाहिजे. आणि नको ते विचार याने केला. याने स्वतःची मुलगी बायकोचा विचार न करता त्या मुलीची गळा दाबून हत्या केली, पण ऑफिसमध्ये नाही केली, लॉजवर केली. थंबनेलमध्ये फोटो दिसतोय का ती मुलगी? ती मारल्यानंतर आता तिचं काही सी सी टी व्ही असत्या दुनियादारी, बाहेरचं कसं तुम्हाला माहिती, ती लगेच कॅच झाला. प्लॅनिंग कुठलंही नव्हतं मर्डरच्या पाठीमागं. पोलिसांनी अटक केलं, रितसर गुन्हा दाखल केला. कंपनीला म्हणजे कंपनी बंद, तिथले एम्प्लॉय होते कामगार, यांचं नोकऱ्या बंद, चालू असलेलं लफडं बंद. फक्त एकच गोष्ट चालू झाली, त्या विराज पाटीलच्या मुलीचा आणि बायकोचा वनवास. रामकृष्ण हरी माऊली.